नमस्कार, आज मी तुम्हाला उपवासा करता या बटाट्याच्या कापा बनवून दाखवणार आहे. आता मी बटाट्याची साल काढून घेते. इथे मी बटाट्याचे साल काढून घेतलेत. आता याच्या मी पातळ अशा कापा करून घेते. हे काळे पडतात, बटाटे काळे पडतात म्हणून मी पाण्यात टाकून घेतलेत.
करतो.
एकदम पातळ कापा करायचे त्याच्या. इथे हे सगळे बटाट्याचे मी कापा करून घेतल्यात. हे बघू शकता तुम्ही, असे पातळ करून घ्यायचे आहेत, फार जाड नाही ठेवायच्या. इथे कढईमध्ये मी शेंगदाणा तेल घालून घेतलं आहे आणि यात मी जिरे घालून घेते. तुम्ही जर उपवासाला जिरे खात नसाल तर टाकू नका, असं केलं तरी चालेल. जिरे तडतडले, आता यामध्ये मी बटाटे घालून घेते हे सगळे. यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. यामध्ये आता मी हे मीठ घालून घेते आणि झाकण ठेवून घेणार आहे. इथे मी चार पाच मिरच्या घेतल्या आहेत, त्या मिक्सरमधून काढून घेते आणि हे शेंगदाणे थोडेसे क्रश करून घ्यायचे आहेत, जास्त बारीक करायचे नाही. या ठिकाणी मिरची मी बारीक करून घेतली. आता हे मी बटाट्या भाजीमध्ये टाकून घेते. ही मिरची मी आता मिक्स करून घेते. आणि पुन्हा यावरती मी आता झाकण ठेवून घेणार आहे. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे क्रश करून घेणार आहे. बारीक कूट करायचं नाही एकदम. हे बघू शकता तुम्ही, मी ह्या पद्धतीने असं करून घेतलं आहे हा कूट. यामध्ये मी आता शेंगदाण्याचा जो कूट करून घेतला आहे तो टाकून घेते. सगळा टाकणार नाही आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त करू शकता.
हे बघू शकता तुम्ही आपली ही या पद्धतीने केलेली बटाट्याची भाजी, बटाट्याचे कापा खूप टेस्टी लागतात, तुम्ही करून बघा. मी आता यामध्ये कोथिंबीर घालून घेते. तुम्ही जर खात नसाल तर तुम्ही टाकू नका. आमच्याकडे उपवासाला कोथिंबीर खातो आम्ही. तुम्हाला ही भाजी आवडेल, तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.